सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत तर्पण कसे करावे. भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील ज्या तिथीला पूर्वजांची श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी पितरांच्या संतुष्टीसाठी विधिवत श्राद्ध करावे. पिंडदान कसे करावे तर महाभारतानुसार श्राद्धामध्ये तीन पिंडांचे विधान आहे. त्यामधील पहिले पिंड पाण्यात अर्पण करावे, दुसरे पिंड श्राद्धकर्त्याच्या पत्नीला द्यावे आणि तिसरे पिंड अग्नीला द्यावे. जे लोक या नियमांचे पालन करतात त्यांच्यावर पितरांची सदैव कृपादृष्टी राहते. त्यासाठी सकाळी उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान गाईच्या शेणाने सारवून गंगाजलाने पवित्र करावे. घराच्या अंगणामध्ये रांगोळी काढावी. महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण तयार करावे. ब्राह्मणांना आमंत्रण देऊन पितरांची पूजा तर्पण करून घ्यावे. पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करावी. गाय, कुत्रा, कावळा आणि अतिथींसाठी जेवणातले हर घास वेगवेगळे काढून ठेवावेत. ब्राह्मणाला आदरपूर्वक जेवू घालावे. वॉटर दक्षिणा देऊन तृप्त करावे. ब्राह्मण गृहस्थ आणि पितरांचे नमस्कार करून आशीर्वाद घ्यावेत. पहिले पिंड जे पाण्यामध्ये जाते ते चंद्रदेवतेला तृप्त करते आणि चंद्रदेवता स्वतः देवता आणि पितरांना संतुष्ट करतात. अशा प्रकारे पत्नी गुरुजनांच्या आज्ञेने दुसरे पिंड ग्रहण करते. त्यामुळे पितर प्रसन्न होऊन पितरांची इच्छा असणाऱ्या पुरुषाला पुत्र प्रदान करतात. तिसरे पिंड अग्नीमध्ये टाकले जाते. यामुळे पितर तृप्त होऊन व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तर्पण करणे म्हणजे पाण्यामध्ये काळे तीळ मिसळावे आणि हे पाणी तीन वेळा अर्पण करावे. ते पाणी अर्पण करताना ओम पितृभ्यो स्वधा चा जप करावा. जर तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर फक्त म्हणा, मी हे पाणी माझ्या पूर्वजांना अर्पण करतो. तर्पण पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी तीळ, बार्ली आणि दर्भ गवत मिसळलेले पाणी अर्पण करण्याची क्रिया आहे. श्राद्ध म्हणजे एक संपूर्ण विधी ज्यामध्ये पिंडदान आणि तर्पण दोन्ही समाविष्ट आहेत. तसेच ब्राह्मणांना जेवण देणे आणि दान देणे हेही समाविष्ट आहे. घरच्या घरी तर्पण कसे करावे तर पाणी आणि तीळ अर्पण करणे. थोड्या प्रमाणामध्ये काळे तीळ घ्या आणि ते तुमच्या उजव्या हातात धरा. विशिष्ट तर्पण मंत्राचा जप करताना बियांवर पाणी घाला. तर्पण मंत्र म्हणजे ओम सर्व पितृदेवताभ्यो नमः. हा मंत्र सर्व पूर्वज देवतांचा सन्मान करण्यासाठी जपला जातो.
श्राद्धाप्रमाणे पूर्वेकडे तोंड करून तर्पणम करणे चांगले. एका परंपरेनुसार संकल्प पूर्वेकडे तोंड करून आणि तर्पणम दक्षिणेकडे तोंड करून केले जाते. तर्पण हे दररोज सकाळच्या स्नानानंतर करता येते, परंतु सर्वात शुभ आणि महत्त्वाचा काळ म्हणजे पितृपक्ष, जो सोळा चंद्र दिवसांचा असतो. सहसा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हा काळ येत असतो. मुलीही पितृतर्पण करू शकतात, कारण धार्मिक श्रद्धेनुसार स्त्रिया निश्चितच पूर्वजांना पाणी देऊ शकतात आणि श्राद्ध किंवा तर्पण करू शकतात. विशेषतः जर घरामध्ये पुरुष सदस्य उपलब्ध नसेल किंवा पूर्वजांच्या कुटुंबात पुरुष सदस्य नसेल तर स्त्रियाही तर्पण करू शकतात. जर आपण श्राद्ध केले नाही तर काय होईल? तर जर श्राद्ध केले नाही तर पितृऋण म्हणजेच पूर्वजांचे ऋण हे विधी न केल्यास, विशेषतः जर कोणी सक्षम असेल तर पूर्वजांच्या आत्म्याला अतृप्ती येऊ शकते. श्राद्ध करणे हे एक पवित्र कर्तव्य आहे, पूर्वजांचे ऋण आहे. हे विधी केले नाही तर पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. पितृपक्षामध्ये एखाद्याचा मृत्यू झाला तर काय होते? तर स्वामी शिवानंदांच्या मते पितृपक्षामुळे संसार किंवा पुनर्जन्मापूर्वी स्वर्गात राहिलेल्या आत्म्याचा आनंद वाढतो किंवा परलोकात असलेल्यांचे दुःख कमी होते. जर त्या आत्म्यांनी त्यांच्या मृत्यूनंतर लगेचच दुसरा जन्म घेतला तर श्राद्ध त्यांच्या नवीन जन्मात त्यांच्या आनंदामध्ये भर घालते. जेव्हा आपण तर्पण करत असतो तेव्हा प्रथम एक छोटीशी प्रार्थना करा. ती म्हणजे, माझ्या सर्वोत्तम क्षमतेनुसार मी सर्व देव, ऋषी, इतर दिव्य प्राणी आणि माझ्या सर्व पितृंना तर्पण अर्पण करत आहे. कृपया मी पूर्ण प्रामाणिकपणे करत असलेली ही तर्पण स्वीकारा आणि समाधानी राहा. माझ्या प्रवासामध्ये आणि ध्येयांच्या साध्यतेत मला तुम्ही मार्गदर्शन करा, अशी प्रार्थना आपण तर्पण करताना बोलायची आहे. तर्पण कसे सुरू करावे? तर तुमच्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी घ्या आणि त्यात चिमूटभर काळे तीळ आणि तांदळाचे दाणे घाला. हे पाणी हळूहळू जमिनीवर किंवा प्लेट वाडग्यामध्ये ओता. प्रार्थना करताना किंवा मानसिकरित्या तुमच्या पूर्वजांना अर्पण करताना अर्पण करा. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचा सन्मान करण्यासाठी तर्पण ही एक प्रथा आहे. यामध्ये आपल्या मृत आत्म्यांना काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केले जाते. हा विधी विशेषतः पितृपक्षामध्ये केला जातो, परंतु अमावस्येसारख्या इतर दिवशी देखील केला जाऊ शकतो.
ओम सर्व पितृदेवताभ्यो नमः याचा अर्थ काय, तर पितृदेवता मंत्र आहे. ओम सर्व पितृदेवताभ्यो नमः एक हजार आठ वेळा जप केल्यास पितृदेवता मंत्र एक पवित्र आमंत्रण आहे, जो आदर व्यक्त करण्यासाठी आणि सर्व पूर्वजांच्या देवतांकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी वापरला जातो, ज्याला हिंदू धर्मामध्ये एकत्रितपणे पितृदेवता म्हणून संबोधले जाते. पितृ गायत्री मंत्र हा एक पवित्र स्तोत्र आहे, जो हिंदू परंपरेमध्ये खोलवर आध्यात्मिक महत्त्व बाळगत आहे. त्यामध्ये पुढील गोष्टी करू नयेत, त्या म्हणजे श्राद्धामध्ये नवीन उपक्रम सुरू करणे किंवा कोणतेही कार्यक्रम साजरे करणे, नवीन वस्तू खरेदी करू नये, मांसाहार अन्न किंवा मद्यपान करू नये, केस किंवा नखे कापू नये, वाद घालू नये किंवा लैंगिक क्रियाकलाप करू नये, रात्रीचा प्रवास करणे आणि श्राद्धाचा नैवेद्य अकाली खाऊ नये. ब्राह्मण आणि पाहुण्यांबद्दल आदर बाळगण्यास महत्त्व दिले जाते.
अशा प्रकारे आज आपण तर्पण कसे करावे हे आपल्या व्हिडिओतून पाहिलेले आहे. धन्यवाद. धन्यवाद.